गुढीपाडव्यापासून संपूर्ण राज्यभर अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर काही दिवसांपासून राज्यातील पारा जवळपास 40 पर्यंत पोहोचलाय. उन्हाचा तडाखा असह्य झालाय. विदर्भात तर तापमान 42 अंशाच्या पुढे गेल्यानं नागरिकांना उकाडा असह्य झालाय. मात्र दुसरीकडे आता पुन्हा एकदा महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये येत्या 2 दिवसात विजांच्या कडकडाटासह तुफान वादळी वाऱ्याच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. दक्षिण मध्य महाराष्ट्रात अवकाळी पावसाला गुढीपाडव्यापासून सुरुवात होणार असल्याचा अंदाज आहे. मार्चच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 31 मार्चला ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुण्यासह मध्य महाराष्ट्र, कोकण तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 1 एप्रिलला विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलाय. तर 2 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्राला अवकाळी पाऊस झोडपण्याचा अंदाज आहे. हवामान केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार पश्चिम चक्रवाताचा प्रभाव सध्या छत्तीसगड, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांवर आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. चक्राकार वाऱ्यांची स्थिती सध्या अंदमान समुद्रासह आजूबाजूच्या परिसरात कायम आहे. परिणामी महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.